बरं, आग्रा हे नाव ऐकल्याच्या नंतर पहिले आपल्या डोळ्यासमोर ताजमहल उभा राहतो. किती सुंदर आहे ना तो. असं म्हणतात की प्रेमाची ती निशाणी आहे आपल्या भारतामधली, जी की शहाजहाने बांधली होती. मला माहीत नाही, मी कधी पाहिलं नाही आणि माझी इच्छा पण नाही आहे त्याला पाहण्याची. तर त्याच आग्रामधून आज आपल्या चॅनलवर एक स्टोरी आलेली आहे. आता ही स्टोरी आपल्याला हिंदीमधून आली होती, पण मी मराठीत ट्रान्सलेट केली आहे आणि ती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आता स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर ना थोडंसं मला बोलायचं आहे की माणसासोबत काही घटना अशा होतात की माणूस ती घटना घडली की पूर्ण पातळ होतो, पण नंतर ती घटना विसरून जाण्याचा प्रयत्न करतो आणि तो विसरून जातोही, कित्येक वेळा जातो विसरून. आणि जेव्हा जेव्हा ती घटना माणसाच्या डोक्यामध्ये येते, खटकते, तेव्हा तेव्हा माणसाची पातळ होते. आता ती घटना खूप भयंकर असते, खतरनाक असते, पण माणूस तिला व्हॅल्यू देत नाही, ती विसरून जाते. आता फॉर एक्झाम्पलसाठी समजा तुम्ही तुमच्या शेतामध्ये जात आहेत, जाता जाता रात्रीचा वेळ असतो, संध्याकाळचे दहा अकरा वाजलेले असतात, तुम्ही एकले शेताकडे जातात, पांदीना अंधार गुडूप आहे, सगळीकडे झाडं झुडपं आहेत, घुबडं ओरडत आहेत गुडुल गुडुल गुडुल, तिकडून पलीकडून लांडगे बोंबलत आहेत ऊ करून. आणि अचानक तुम्ही ज्या पांदीनं जाताय तुमच्या शेजारी एका झुडपामधून काहीतरी उठून पळून जातं. तुमची किती फाटेल? थाडकर फाटेल ना. कित्येक वेळा फाटलेली आहे माझीसुद्धा, त्यामुळे विचारतोय तुम्हाला. आता ती जी घटना आहे ना, ती घटना एकदम भयानक आहे आणि तुम्हाला दिसतं ॲक्च्युली डोळ्याने की कोणीतरी पळते तिकडं पलीकड. अंधारामध्ये अंधार तेवढा पण नसतो, थोडाफार उजेड असतो. पटांगणामध्ये जर कोणी उभा आहे किंवा काही आहे तर ते दिसतं डोळ्यानं की हां तिथं काहीतरी आहे म्हणून आपण अंदाज लावू शकतो. तर तिथून पळाल्याच्या नंतर आपली फाटते, पण माणूस त्या जागेवरून निघून गेला की ती जागा विसरते, थोडीफार लक्षामध्ये राहील पण तो विसरून जातो की आपल्यासोबत असं घडलं होतं. पण काही वेळाच्या नंतर जर समजा त्याला ती घटना पुन्हा आठवली तर पुन्हा त्याची फाटून जाते, म्हणजे भयंकर पद्धतीने फाटून जाते. आता मी तुम्हाला हे सगळं का सांगितलंय, कारण की या स्टोरीमध्ये जवळपास याच प्रकारचं घडलेलं आहे, पण हे ना खूप अलग घडलेलं आहे. कॉन्सेप्ट हाच होता पण पद्धत खूप वेगळी होती आणि अशी पद्धत नॉर्मली माणसांच्या लाईफमध्ये होत नाही. आता एक फॅमिली होती, त्या फॅमिलीमध्ये नवरा बायको आणि त्यांची दोन लेकरं होते, एक मुलगा आणि एक मुलगी. चांगली सुखी समाधानी फॅमिली होती, एकदम खतरनाकवाली फॅमिली. असं की असं समजा तुम्ही की बाबा खुश फॅमिली. त्या फॅमिलीमध्ये ना पैशाची अडचण, ना प्रेमाची अडचण, ना मुलाबाळाचा लखुळ्या लंगड्या पांगड्याची अडचण, ना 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 सगळं काही ओके ठीकठाक होतं. आता ती फॅमिली जरा बाहेर गावामधली होती. त्या फॅमिलीमधला जो माणूस होता त्याची बदली आग्रामध्ये झाली होती. तर तो त्याची पूर्ण फॅमिली घेऊन आग्रामध्ये एक प्लॉट विकत घेतो, म्हणजे भाड्याने घेतो आणि त्या प्लॉटमध्ये तो राहतो. आता एक्झॅक्ट ज्या महिन्यामध्ये तेच लोक त्या प्लॉटमध्ये आले होते त्याच महिन्यामध्ये दुसरी एक फॅमिली एक गल्ली सोडून दुसऱ्या प्लॉटमध्ये आले होते. आता त्यांनी ज्या जागेवर प्लॉट घेतला होता ती जागा थोडी शांत होती थोडी मोठी होती आणि तिथं काही जास्त प्लॉटिंग नव्हती, तर त्यामुळे त्या जागेमध्ये थोडे थोडे अंतरावर जे पण घरं होते त्या घराचे जे मुलं बाळं होते ते बिचारे एकत्र यायचे आणि एक छोटंसं गार्डन होतं त्या प्लॉटिंगमध्ये, तर त्या गार्डनमध्ये ते खेळायचे बिचारे. तर तसंच हा आपल्या फॅमिलीमधले जे काही लेकरं आहेत त्या लेकरांना आणि जे समोरचे फॅमिलीमधले ते जे आलेली मी तुम्हाला सांगितलं ती पण एक्झॅक्ट दुसऱ्या गल्लीमध्ये बसलेली आहे, ते सुद्धा त्यांच्या लेकरांना घेऊन या गार्डनमध्ये खेळायला यायचे. आता तिथं जास्त प्लॉटिंग वगैरे की किंवा तिथं जास्त काही असं परिवार नसल्यामुळं तिथं त्या गार्डनमध्ये सुद्धा काही गर्दी नसायची. नॉर्मल नॉर्मल मिनिमम आणि जवळपास सगळ्यांची सगळ्यांसोबत ओळख झाली होती. तर ह्या दोन फॅमिलीज नव्या, या दोन्ही फॅमिलीची ओळख एकमेकांसोबत झाली. ओळख खूप छान झाली. छान झाल्याच्यानंतर ती जी समोरची फॅमिली आहे ती समोरची फॅमिली या घरी येत होती, ही फॅमिली त्यांच्या घरी जात होती. आता त्या समोरच्या फॅमिलीमध्ये थोडे वादावाद होते फायनान्शियलमध्ये सुद्धा आणि आपल्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा थोडेफार भांडणं वगैरे त्याचे व्हायचे नवरा बायकोचे. आणि त्या फॅमिलीमध्ये सुद्धा एक नवरा एक बायको आणि एक मुलगी आणि एक मुलगा होता, म्हणजे सेम सेम सगळं काही सेम होतं. आता जो मुलगा होता त्या फॅमिलीमधला तो मोठा होता आणि या फॅमिलीमधला थोडा छोटा होता. ज्या मुली होत्या त्या फक्त एका एका वयाच्या होत्या. आता ह्या फॅमिलींची मैत्री वगैरे झाली, दोन्ही फॅमिलींची, आणि एकमेकांच्या घरी येणं जाणं होऊ लागलं. आता एका दिवशी काय होतं, ती जी दुसरी फॅमिली आहे त्या दुसऱ्या फॅमिलीमधली जी मुलगी आहे ती या मुलीसोबत खेळण्यासाठी हिच्या घरी येते. घरी आल्याच्या नंतर ह्या दोघीजणी भांडणं करतात. आता भांडणा भांडणामध्ये ती जी दुसरी मुलगी आहे ना ती या फॅमिलीच्या या मुलीचे केस लोचते, इतकी जास्त लोचते की त्याचा दोन चार केस असे असे उपडते टारकर लगे आणि ही ओरडते. ओरडल्याच्या नंतर हिची आई येते. आई आल्याच्या नंतर त्या मुलीला म्हणते, बाबा भांडणं वगैरे करू नका, असं नका करू. ती मुलगी तिथून निघून जाते. निघून गेल्याच्या नंतर ती मुलगी त्यानंतर कधीही या घरामध्ये आली नाही. पण जशी ती मुलगी तिथून निघून जाते त्याच रात्री जे या फॅमिलीमधली मुलगी होती ना ती बिमार पडते. आणि बिमारही अशा प्रकारे पडते की अचानक तिला टॉयलेट लागायला लागते. खाल्लं की टॉयलेट, खाल्लं की टॉयलेट, खाल्लं की टॉयलेट, जसं एखादा केस वगैरे जेवणामध्ये गेल्याच्या नंतर कसा होतो तशा प्रकारचं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर अचानक म्हणजे तिचे वडील जे असतात ते तिला दवाखान्यामध्ये नेतात, बघतात, डॉक्टरमध्ये बाबा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता त्या दिवशी टॉयलेट, दुसऱ्या दिवशी तिला अचानक ताप यायला लागली, तिसऱ्या दिवशी तिचे तिचं शरीर आहे ते पूर्णपणे असं खुळं पडलं, म्हणजे एकदम असं काही कामच करत नव्हतं, तिला उठताच येत नव्हतं. फक्त ती आपली नजर वगैरे फिरवू शकत होती, मान फिरवू शकत होती, बोलू शकत होती, पण तिला उठता येत नव्हतं. अशा प्रकारचं तिच्यासोबत व्हायला लागलं आणि हे प्रत्येक दिवशी वेगवेगळं व्हायला लागलं. तिच्या वडिलांनी तिला प्रत्येक दवाखान्यामध्ये दाखवलं, जे काय उपचार करायचे ते सगळे उपचार करायला लावले, सगळे उपचार केले तरीसुद्धा डॉक्टरांना काहीही समजलं नाही. डॉक्टर सरळ सरळ म्हणले की काही प्रॉब्लेम नाही, सगळं काही ठीक आहे, सगळे जे काय असतं M R I M R I सगळं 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 करून बसले ते, तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम आढळले नाही. आता असं झाल्याच्या नंतर ही फॅमिली पूर्णपणे अशी म्हणजे कन्फ्युजनमध्ये होती ना की असं व्हायला कसं काय. मग एका दिवशी तो जो माणूस आहे त्याला कामावरून येण्यासाठी रात्रीचे अकरा ते साडे अकरा वाजले होते. साडे अकरा पकडून चालूयात आपण. तो आपल्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर दरवाजा वाजवतो. आता दरवाजा वाजवल्याच्या नंतर दरवाजा वाजवता वाजवता दरवाजा मधात लोटल्या जातो. हा दरवाजाच्या मधात येतो, घरामध्ये बघतो तर साला कुणीच नसतं. किचन रूममध्ये जाऊन बघतो कुणीच नसतं. हा आपल्या बायकोला आवाज देतो, मुलीला आवाज देतो, आपल्या मुलाला आवाज देतो, कुणी आवाज देत नाही. हा मग आपल्या बेडरूममध्ये जातो, उघडून बघतो तर याची बायको एका कोपऱ्यामध्ये बसलेली असते आणि तिची मुलगी, त्याचा मुलगा तिला दोन्ही कुंदून चिपकलेले असतात. आता हा विचार करतो की काय झाले नेमकं, इथं का बसलेत तुम्ही? त्याची बायको उठते आणि याच्या गळ्यात पडते. गळ्यात पडल्याच्या नंतर म्हणते की आपल्या घराच्या बाहेर बघा खिडकीमधून. हा फटकर बाहेर निघतो आणि जी पाठीमागची खिडकी असते त्या खिडकीमधून बाहेर बघतो. आता यांचं घर जे असतं ना ते घर असं मोठी जागा असते, ज्या जागेमध्ये यांचं घर असतं. पहिले समोर घर असतं थोडंसं आणि त्या घराच्या पाठीमागं एक इकडून रस्ता जातो आणि त्या रस्त्याच्या इकडून एक गार्डन टाईप असतं छोटंसं, म्हणजे कधी जर समोर बसून जेवण्याचं वगैरे याचं प्लॅन वगैरे असला तर त्या टाईपचं, म्हणजे वरंडा म्हणतो ना आपण आपल्या घरामध्ये नॉर्मली, किंवा रिकामी जागा घरासमोर पापड्या बिपड्या वाळू घालण्यासाठी आपल्या इकडचे लोकं ठेवतात बघा, तर तिथं तशा प्रकारचं तिथे एक छोटंसं गार्डन होतं आणि त्या घराच्या समोर एक्झॅक्ट त्या रस्त्यावर एक लाईट होता. समोर रस्त्याच्या साईडला असतो ना एम I D सीमध्ये लाईट असतात, तशा प्रकारचा लाईट होता. तो त्या खिडकीमधून बघतो तिकडं, तर त्या लाईटाखाली कोणीतरी उभी असतं, चार माणसं, एक माणूस असतो, एक बाई असते, एक छोटी मुलगी असते आणि एक थोडा मोठा मुलगा असतो. आता नॉर्मली त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर ते ओळखू आले. आता त्यांचे चेहरे वगैरे दिसत नव्हते, कारण की लाईटचा जो प्रकाश आहे तो पाठीमागून पडत होता. ते फक्त उभे असलेले ते दिसू लागले. मी तुम्हाला सांगितलं होतं की सुरुवातीला की बाबा नॉर्मली अंधार जरी असला ना तरी अंधारामध्ये दिसतं माणसाला की समोर काय पळतंय काय नाही पळत, अशा प्रकारचं ते तिथे उभे होते. आता उभे असल्यामुळं हा मधात येतो. मधात आल्याच्या नंतर याला मग बायकोला म्हणतो कोण आहे ते, तिथे उभे का राहिलेत? त्याची बायकोमध्ये मला माहिती नाही, गेला एक तास झाले तिथे उभे आहेत ते. आम्ही जोरजोरात ओरडलो, हाका मारल्या, तिथं जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण हालचाल करत नाहीये. एक तास झाले ते एक सारखं उभं आहेत. आणि त्या चौघा जणांनी एकमेकाचे हात पकडले होते. या साईडला मुलगी छोटीशी, या साईडला एक मुलगा आणि मधात ते दोघं नवरा बायको, एक सारखा हात पकडून ते फक्त एका जागेवर उभे आहेत. आणि मग हा म्हणला तुम्हाला मधात रडायला काय झालंय? हे म्हणले की आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो कोण आहे बघायला, तर त्यांनी आमच्यावर हल्ला केला, जोरात पळत आले, त्यामुळं आम्ही पळत आलो आणि घरामध्ये लपलो, तेव्हापासून आम्ही गेलो नाही. आता असं ऐकल्याच्या नंतर याला राग आला, तरीसुद्धा याने विचार केला की ठीक आहे आपण बाहेर जाऊया, थंड दिमागाने त्यांना बोलूयात आणि त्यांना त्यांच्या घराकडे जाण्याचा सल्ला देऊयात. हा बाहेर गेला, पहिले उभा राहिला, त्यांना म्हणलं की बाबा कोण आहात तुम्ही, तुम्हाला काय मदत पाहिजे का, का मी काय मदत करू शकतो तुमची, तुम्हाला घर नाही आहे का राहायला, थोडी जागा देऊ शकतो का झोपायला, जे काही प्रश्न विचारता येतील, जे काही याला बोलता येईल ते सगळं काही तो त्यांना बोलला.
पण त्यांच्याकडून काहीही रिस्पॉन्स आला नाही. ते एकदम शांत मनाने एकसारखे यांच्याकडे बघतायत, म्हणजे एका जागेवर समजा असं की ते पुतळ्यासारखं उभं राहिलेत. आपण कपड्याच्या दुकानामध्ये गेल्याच्या नंतर कसे पुतळे असतात, ते पुतळे उभे केल्याच्या नंतर कसं आपल्याला स्टॅच्यू झाल्यासारखं वाटतं, तशा प्रकारचे ते स्टॅच्यू झाले होते. आता सगळं वारं जरी सुटलं ना तरी त्यांच्या अंगावरचा कपडा पण हलायचा नाही, इतका भयानक पद्धतीने स्टॅच्यू झाला. हा बोलून बोलून थकला, दहा पंधरा मिनटं हा बोलला, याला राग आला, हा मधात गेला, बॅट काढली. आता म्हणला त्यांचं डोकंच फोडतो. हा उचलली बॅट, बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर त्याच्याकडे जाऊ लागला तर त्या फॅमिलीमधला जो माणूस आहे ना त्याने आपले दोन्ही हात सटकले, पोरीचा हात सोडला, बायकोचा हात सोडला आणि जोरात त्याच्याकडं पळाला. आता तो जसा पळाला, याला वाटलं की आता काय होते, येते काय मारायला अंगावर, आता म्हणजे ते मारण्याच्या दिशेनेच पळायला लागला ना. आपल्या हातातली बॅट अशी वरी उचलतो. वरी उचलल्याच्या नंतर जो याच्या घराच्या वर लाईट पडलेला होता, लावलेला होता, त्याचा प्रकाशाच्या पाठीमागून थोडा समोर येऊ लागला. जसा तो माणूस त्या प्रकाशामध्ये आला, हा शॉक, कारण की तो समोरून येणारा माणूस दुसरं कोणीच नव्हतं, तो हाच होता. आणि त्याच्या पाठीमागे त्याची जी तीन फॅमिली होती ती तिन्ही पण पळू लागले. ते पण उजेडामध्ये आले की ती सगळी याच्या फॅमिली दिसली. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये याची जी फॅमिली आहे, हा याची बायको, याची मुलगी, याचा मुलगा, हा अक्षरशः समोरून पळत येतात आणि ते यांच्यावर हमला करतात. हे पाहिल्याच्या नंतर हातार कापला आणि जोरात ओरडला की तेवढं ते समोरचं जे काय आहे ते सगळं काय गायब झालं, जसं की तो एखादा मोठा भास आहे. मग हे पटकर घरामध्ये आला, दरवाजा लावला. दरवाजा लावल्याच्या नंतर घरामध्ये शांत मनाने बसला. बसल्याच्या नंतर याने विचार केला की काय करावं काय करावं. सकाळची वाट पाहिली, सकाळ झाली. सकाळी आपल्या फॅमिलीला घेतलं आणि तो आपल्या आईवडिलांकडे निघून गेला. आईवडिलांना सांगितलं बाबा असं असं झालेलं आहे, काय झालं असेल. आता त्यांचे आईवडील थोडेसे खेडीपी टाईप असल्यासारखे, त्यांना वाटलं की बाबा करणी वगैरे असू शकते, काय असू शकतं असं. मग ते एका महाराजा बिराजाजवळ गेले. तर तिथं महाराजाने सांगितलं की बाबा तुमच्यावर कोणीतरी बाधा केलेली आहे आणि त्याच बाधेमुळं असं काही होतात भास वगैरे, आणि याच्यामध्ये कधी कधी माणसाला अटॅक येऊन मरतो, मरू पण शकतो. पण एक गोष्ट, जेव्हापासून त्यांनी ती जागा सोडली तेव्हापासून त्यांच्यासोबत असं काहीही झालं नाही. ना त्यांची मुलगी बीमार पडली, ना कधी असे भास झाले, ना काहीच नाही. आता ते ज्यांनी आपल्याला स्टोरी पाठवली त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे फक्त एक भासाचा प्रकार होता आणि माझी मुलीचा आजार पण होतं, ते फक्त एक तिच्या शरीराचं काहीतरी असेल प्रॉब्लेम्स वगैरे, त्यामुळं तिने तसं बिहेवियर केला. आणि तसं जर आमच्यावर कोणी काही केलं असेल तर जागा बदलली तरीसुद्धा ते व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही आहे. तर चला, स्टोरी इथं संपली. स्टोरी जर आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. आणि ही जी स्टोरी आहे ही फक्त मनोरंजन म्हणून बघा, सिरियस कोणी घेऊ नका. ओके.